Good morning, sir.
Very good morning to all of you. Please sit down.
Thank you, sir. We are very happy, sir.
Oh yes, that's why I'm happy. Please sit down. पाठीमागच्या तासिकेला आपण सूक्ष्म कौशल्यांबद्दलची माहिती पाहायला सुरू केलेलं आहे आणि पहिलं कौशल्य त्याच्याबद्दलची पण माहिती पाहिलेली आहे. कोणत्या कौशल्याबद्दल माहिती पाहिली आपण? प्रस्तावना. Very good. आता या कौशल्याचे उपघटक पण मी तुम्हाला काल सांगितले. सांगतोय कोणी पहिला उपघटक? हा, सांग बेटा.
लक्षवेधक प्रेरण मिळाले काय?
Very good. आता बघा, फलका समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय. हा, छान. प्रस्तावना या कौशल्याचे हे चार उपघटक आहेत आणि या पद्धतीनं आपल्याला प्रस्तावनेचं कौशल्य घ्यायचंय, याबद्दल आपण माहिती पाहिली. आता काही उदाहरणं सुद्धा मी तुमच्या समोर देतो. काय, एखाद्या शिक्षकाला जर समजा त्रिकोण शिकवायचा असेल, आपला घटक त्रिकोण असेल, तर तिथं आपण एखादं गाणं म्हणू शकतो. त्रिकोणाला असतात बाजू तीन, त्रिकोणाला असतात कोन तीन, अभ्यास करू या त्रिकोणाचा, गणित विषय माझ्या आवडीचा, गणित विषय माझ्या आवडीचा. बऱ्याच जणांना हे गाणं माहिती आहे, आपण तयार केलेलं हे गाणं. ओके. एका शिक्षकाला फुलाचे भाग शिकवायचे होते. मग त्या शिक्षकानं काय केलं, वर्गामध्ये येत असतानाच बघा कुतूहल निर्मिती केली. बॉक्स आणला एक. सगळ्या विद्यार्थ्यांचं लक्ष त्या बॉक्सकडे. सरांनी बॉक्समध्ये काय आणले आणि सर काय करत होते, सगळ्यांकडे पाहत होते, हळूहळू हळू उघडत होते, हो की नाही? आणि सरांनी त्याच्यातनं एक फूल काढलं. म्हणाले, हे कशाचं फुल आहे? विद्यार्थी म्हणाले, गुलाबाचं फुल आहे. पुन्हा दुसरं फुल काढलं, कशाचं फुल आहे? विद्यार्थी म्हणाले, हे जास्वंदाचं फुल आहे. अशा पद्धतीने 10 प्रकारची फुलं शिक्षकांनी विद्यार्थ्याला दाखवली, सगळ्या विद्यार्थ्यांना. आणि पुन्हा काय म्हणाले बघा, हेतू कथन, तर आज आपण फुलाचे भाग अभ्यासणार आहोत. येते लक्षात? बघा, मग ही प्रस्तावना जवळपास 15 प्रकारे करता येते. गाणं म्हणून करता येते, प्रश्न विचारून करता येते, गोष्ट सांगून करता येते, एखादी भूमिका पालन करून करता येते. बरोबर आहे? तर आता हीच प्रस्तावना आणि याचा नमुना पाठ आपल्याला 5 मिनिटांचा घ्यायचा आहे, हो की नाही? आता तुमच्या समोर या प्रस्तावनेचा नमुना पाठ मी आता घेऊन दाखवणार आहे. सगळेजण तयार आहात?
Good morning, sir.
Very good morning to all of you. Please sit down.
Thank you, sir.
मित्रांनो, मी माझ्या हातामध्ये काय आणलंय? फोल्डर आणलाय. आणि ह्या फोल्डर मध्ये काय शब्द लिहिलेले कागद. छान, बसा. आता काय करायचंय, तुम्ही एकेकाने यायचंय आणि हा कागद उचलायचा आहे आणि त्याच्यावरती काय लिहिलंय सगळ्यांना सांगायचंय. मजा येईल ना?
हो.
चला सुषमा.
जांभूळ.
Very good. पलीकडे सरका.
आभाळ.
हा, आभाळ. आता प्रतीक्षा. सांगा.
निळे.
निळे. छान. आता आपण प्रणयला बोलवूया. ये प्रणय. हे बघ, हा कागद आहे. हा, थांब, आता इकडे सगळ्यांकडे तोंड करून. आता त्या कागदावरती काय लिहिलंय ते मी तुला सांगणार आहे. हा, हे बघ, ही वस्तू तुझ्या हातात दिली. काय आहे बघ रे?
झाडाचे पान.
पान. Very good. मग आता ह्याच्यावरती काय लिहिलंय?
पान.
Very good. टाळ्या वाजवा प्रणयसाठी. त्यानंतर वैष्णवी चल. सांगा.
पिवळे.
Very good. पिवळे. पलीकडे सरक. स्नेहल. सांगा.
हिरवे.
छान. कोमल. आता तू यायचंय, तू वैभवी. ये. वाचून दाखवायचंय मोठ्यानं.
फुल.
फुल. छान. मित्रांनो, आता मला सांगा, तुम्हाला समोर जे शब्द दिसत आहेत ते किती रंगांमध्ये आहेत?
दोन.
दोन रंगांमध्ये. कोणत्या दोन रंगांमध्ये आहेत?
लाल आणि काळे.
लाल आणि काळ्या रंगामध्ये. छान. आता बैस खाली. आता बघा, याच्यामध्ये 8 शब्दांमध्ये एकूण 4 जोड्या दडलेल्या आहेत. एक लाल रंगाची आणि एक काळ्या रंगाची. पहिली जोडी कोण सांगताय? सुप्रिया.
सर, काळे जांभूळ.
<laughs> काळे जांभूळ. या काळे, तुम्ही तिकडे जा. थांबा, इकडे या. काळे जांभूळ. छान. दुसरी जोडी कोण सांगता?
हिरवे पान.
हिरवे पान. आपण प्रणयला पलीकडे ये इकडे वैष्णवी. हिरवे पान दिसतंय सगळ्यांना? हा. तिसरी जोडी कोण सांगताय? हा, सांग बेटा.
निळे आभाळ.
निळे आभाळ. ये इकडे तू, तू ये इकडे. हा, आता शेवटची जोडी राहिली आहे. कठीण वाटतं का? नाही ना? हा, कोण सांगताय? गंगा.
पिवळे फुल.
छान. टाळ्या वाजूया सगळ्यांसाठी.
आता बघा, तुम्हाला इथं एकूण 4 जोड्या तयार झाल्या, बरोबर आहे? पण याच्यातले काही शब्द वस्तूंची नावे दर्शवतात. ते शब्द कोणते आता? हा, सांग बेटा.
जांभूळ.
हा, पुन्हा.
पान.
हा.
आभाळ.
हा.
फुल.
व्हेरी गुड, छान. आणि काही शब्द या वस्तूंबद्दल माहिती देतात. कोण सांगतंय मला कोणते शब्द आहेत ते? हा, सांग.
काळे, हिरवे, निळे, पिवळे.
व्हेरी गुड, छान. बैस खाली. आता तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं? हा, चला बसा खाली. सगळ्यांसाठी टाळ्या. प्रणाली घेऊन जा. शुभम बैस तिथं. मित्रांनो, आपण दररोजच्या व्यवहारात जे शब्द वापरतो की नाही, त्यांच्या अनेक जाती असतात, बरोबर आहे? काही शब्द वस्तूंची नावे दर्शवतात, तर काही शब्द त्या वस्तूंबद्दलची माहिती देतात. आता वस्तूंची नावे दर्शवणाऱ्या शब्दांना नाव म्हणायचं आणि वस्तूंच्या बद्दलची माहिती देणाऱ्या शब्दांना विशेषण म्हणायचं. तर आज आपण शब्दांच्या जातीमधील नामे आणि विशेषणे अभ्यासणार आहोत. सगळ्यांनी स्क्रीनकडे बघा. सगळ्यांच्या लक्षात आलं?
हो.
अशा पद्धतीनं आज आपण हा नमुना पाठ अभ्यासला. Thank you.